नमस्कार मंडळी, उद्या 30 जून युवा नेते माननीय हिम्मतदादा देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त अजिंक्य केसरी भव्य दिव्य ओपनचं मैदान मायणी येथे संपन्न होत आहे. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो 100% आपल्याला दिसतील. तसेच मित्रांनो, कारुंडेची आणबान शान कारुंडे एक्सप्रेस chikyaसुद्धा मित्रांनो या मैदानासाठी सज्ज झाला आहे. मित्रांनो, chikyaचे पैरे आपल्या प्रत्येक मैदानामध्ये टॉपच दिसतात. अजित शेठ असतील, टॉपचंच नियोजन करतात. दशम हिंद केसरी बकासूर असेल, पंचम हिंद केसरी सर्जा, छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन अशा टॉपच्या नंदींसोबत आपला नेहमीच chikya पळताना दिसतो. तर मित्रांनो, उद्याचं नियोजन कसं आहे? तर मित्रांनो, सोशल मीडियावरती सगळीकडे चर्चा चालू आहे. जे बकासूरचे फॅन्स आहेत, पंचम हिंद केसरी सर्जाचे फॅन्स आहेत, त्यांच्या खूप कमेंट येतात की बकासूर किंवा सर्जासोबत उद्या आपलं chikya दिसेल. तर मित्रांनो, या दोन नंदींपैकी एका नंदीसोबत उद्या chikya दिसण्याचे खूप चान्सेस आहेत. दोन्हीसुद्धा नंदींसोबत टॉपच पळतो chikya. तर उद्या मैदानात समजेलच, परंतु या दोन नंदींपैकी एका नंदींसोबत पायरा होण्याची खूप शक्यता आहे. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.